नमस्कार, मी जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव इथून बोलतो आहे. हे स्टार कंपनीचं एस फोर्टी फोर नावाचं की मॉडेल आहे, जे चार टनापेक्षा जास्त क्षमतेचा टेस्ट रिपोर्ट असणारं मळणी यंत्र आहे, जे की गव्हर्नमेंटनी पस्तीस एच पीपेक्षा जास्त आणि चार टनापेक्षा जास्त क्षमता, ताशी जास्त क्षमता याचा टेस्ट रिपोर्ट ह्याचा आहे, ह्या कम मळणी यंत्राचा आहे एस फोर्टी फोरचा. आणि हे त्या तत्वावरती दोन ते अडीच लाखापर्यंतच्या सबसिडीसाठी पात्र आहे. जे शासनाच्या मर्यादेमध्ये बसून जे काही असेल ते दोन ते अडीच लाखापर्यंतसाठीच्या सबसिडीज हे पात्र होणारं मळणी यंत्र आहे. आणि आमच्याकडे एक्झिस्टिंग असे काही कस्टमर्स आहेत ज्यांना ह्या योजनेचा लाभ मिळालेला मिळालेला आहे. अशा जे शेतकरी असतील त्यांचे जर तुम्हाला संपर्क पाहिजे असतील तर आम्ही ते तुम्हाला प्रोव्हाइड करू. त्याच्यासाठी तुम्हाला आमचा आमच्याशी संपर्क साधावा लागेल. नऊ बत्तीस बत्तीस चार पंचावन्न पंचावन्न हा एक नंबर आहे. दुसरा नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस हा एक आहे. त्यानंतर तिसरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस पंचावन्न पंचावन्न हा एक नंबर आहे. साधारण चार पाच नंबर आहेत. तर तुम्ही त्या ह्या तीन नंबरवरती संपर्क साधा. आम्ही तुम्हाला जी काही तुम्हाला माहिती आणखी याच्याहीपेक्षा वेगळी माहिती पाहिजे असेल तर आम्ही ती देऊ. आम्ही सबंध महाराष्ट्रभर काम करतो, तुम्हाला सर्व्हिसही देतो. ही मशीन स्टारची जी मशीन आहे, स्टारच्या मशीनमध्ये जे काही समजा पंख्याचा आर पी एम कमी जास्त करण्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे त्या गोष्टीसाठी एक लिव्हर दिलेला आहे, जेणेकरून एक विदिन दहा ते पंधरा सेकंदामध्ये तुमचा बेल्ट बदलतो, पंख्याचा आर पी एम व्हेरिएशनमध्ये होतं, बदल होतो त्याच्यामध्ये. त्याच्या ड्रमला साईडनी पुल्ली दिलेली आहे. सुरुवातीला ह्या मशीनमध्ये तीन गिअर बॉक्स येत होते. ह्याच्यातला एक मेन गिअर बॉक्स जो आहे खाली, तो मेन गिअर बॉक्स आहे. आणि त्याच्या ह्या गिअर बॉक्सनंतर आणखी एक मुख्य गिअर बॉक्स यांनी बनवलेला आहे. जो गिअर बॉक्स हा इथे आहे माउंट केलेला मशीनच्या उजव्या बाजूला. ह्या गिअरबॉक्समध्येच त्यांनी दोन गिअरबॉक्स केलेले आहेत, कारण हा गिअरबॉक्स जो आहे हा रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स आहे, जेणेकरून जर समजा ओल्या मालाला मशीन चोक होत असेल आणि जर समजा ड्रम तुम्हाला ट्रॅक्टर लोडवर येत असेल तर पलीकडच्या बाजूला असा लिव्हर दिलेला आहे. याच्यामध्ये जो काही रिव्हर्स फॉरवर्डसाठीचा जो लिव्हर आहे हा लिव्हर आहे. हा लिव्हर चालूमध्ये आपल्याला बाहेरच्या बाजूला पुल केला, ओढला, असा ताकद लावून ओढला की तो ड्रमपासून हे पूर्ण सिस्टम पाठीमागं माल घेतं रिव्हर्स. काही लोक काही मशीन ज्या आहेत इतर मशीन, त्या मशीनला सिस्टम अशी आहे की तुम्ही ह्या बाजूला या, हा जो विषय आहे, हा जो ड्रम आहे हा एवढाच फक्त रिव्हर्स आणि फॉरवर्ड एवढाच पाईप होतो त्याचा, जो फीडर आहे एवढाच रिव्हर्स फॉरवर्ड होतो. पण ह्या मशीनमध्ये ह्या केसमध्ये जर आपण विचार करायला गेलो तर हा जो चेनचा सिस्टम आहे ड्रमपर्यंतचा, तिथपासून इथपर्यंत पूर्ण रिव्हर्स आणि फॉरवर्डचं मेकॅनिझम ह्याच्यामध्ये आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जो कन्व्हेअर आहे, जो पुढून कन्व्हेअर मागचं जे काही वेस्टेज पडतं इतर कंपन्यांचं, म्हणजे ह्याच्यातला चौकोनी वरम बनवलेला आहे, चौकोनी कन्व्हेअर आहे, ज्यामुळे तो चोकअप होत नाही आणि ह्याला ड्रिव्हनसुद्धा इथूनच दिलेला आहे. म्हणजे मेंटेनन्स कमीत कमी करण्याचा पण कंपनीने प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी झालेलाच आहे. कंपनीची आणखी एक खासियत आहे की जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत कंपनी मार्केटला मशीन बाहेर देत नाही. आम्ही कॉम्बोची जी काही मार्केटमधली काही थोडी बहुत जी काही इन्क्वायरी आहे नवीन गोष्टींची, मल्टी क्रॉप म्हणा किंवा काय, आम्ही कंपनीनं म्हणतोय, पण कंपनी म्हणते की जोपर्यंत आमचं आम्ही समाधानी नाहीत तोपर्यंत तुमच्यापर्यंत आम्ही प्रॉडक्ट देत नाही. अशा प्रकारे सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही आमच्या दुकानाला भेट देऊ शकता, दालनात येऊन तुम्ही पाहू शकता, इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला जरी जाग्यावरून करायची असेल तरी तुम्हाला नंबर आहेत त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न, एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस पंचावन्न पंचावन्न आणि सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस हे तीन नंबर आहेत. तुम्ही ह्या कुठल्याही नंबरवरती संपर्क करा. आम्ही लवकरात लवकर, जरी आम्ही व्यस्त असू तरी तुम्हाला लवकरात लवकर आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
माझं नाव अजित संजय गुंजाळ, गाव रानमाळा, जुन्नर तालुका या ठिकाणावरून माजलगाव या ठिकाणी खास स्टार कंपनीचं फिफ्टी टू हे थ्रेशर पाहण्यासाठी आलो होतो. तर व्यवहाराची पद्धत आम्हाला इथली आवडली, त्याबद्दल आम्ही व्यवहार केला. एक दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान एक पे पेमेंट टाकलं आणि आज आम्हाला त्यांनी डिलिव्हरी दिली. त्याबद्दल दिनेश सरांचं मनापासून आभार मानतो. ह्या मशीनमध्ये बावन्न इंचीचा ड्रम हे एक वेगळं पण वाटलं आणि वल्ल्या मालासाठी चांगलं चालतं, त्याबद्दल स्टार कंपनी थ्रेशर आम्हाला आवडलं. ह्या मशीनचा वापर आम्ही सोयाबीन मळणीसाठी करणार आहोत. माझ्याकडे वीस एकर क्षेत्र आहे वैतायला माझं घरचं, तर मी बाकीचं जोडीदारांचं काय असं करून त्यांचं पण मळणी करून देणार आहे. धन्यवाद.